जालन्यातील अग्निशमन दलाच्या इमारतीचं छत कोसळलं, दोन कर्मचारी जखमी झाले तर नवीन आणलेल्या चार फायर बुलेटचं नुकसान. या घटनेमुळे जालना महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. निजामकालीन होती जालन्यातील अग्निशमन दलाची इमारत. जालना शहरात अग्निशमन दलाच्या निजामकालीन इमारतीचं छत कोसळल्याची घटना आज दिनांक 23 मंगळवार रोजी सकाळी 10:45 वाजता घडली असून यात दोन कर्मचारी जखमी झाले आहेत, तर नुकतंच लोकार्पण झालेल्या चार फायर बुलेटचं नुकसान झालं आहे. जालन्यातील अग्निशमन दलाची ही इमारत निजामकालीन होती. ती पूर्ण जीर्ण अवस्थेत होती. मागील 2 वर्षापासून अग्निशमन दलाच्या या जीर्ण इमारतीबाबत माध्यमांमध्ये वेळोवेळी बातम्या प्रकाशित करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न माध्यमांनी केला, परंतु माध्यमांच्या बातम्यांकडे दुर्लक्ष करून प्रशासनाने वेळकाढूपणा केला. यापूर्वी भिंतीला तडे गेले होते, मात्र याकडे जालना महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. या घटनेमुळे जालना महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय आणि आज त्याचा परिणाम सर्वांसमोर आहे. अखेर निजामकालीन जीर्ण झालेल्या इमारतीचं छत कोसळलं. सुदैवाने ही घटना सकाळच्या सुमारास घडल्याने जीवितहानी झाली नाही, परंतु हीच घटना रात्री बेरात्री घडली असती तर मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. दरम्यान सकाळी सकाळी घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसून एका कर्मचाऱ्याच्या पायाला मार लागल्यानं तो जखमी झाला आहे, तर दुसऱ्या कर्मचाऱ्याच्या पाठीवर वीट पडल्याने तसेच चार नवीन फायरचं बुलेट नुकसान झालं आहे. महापालिकेनं बाजूला नवीन इमारतीचं काम सुरू केलं असून ते पूर्णही झालं. पुढच्या काही दिवसात अग्निशमन दल नवीन इमारतीत शिफ्ट होणार होतं, मात्र त्याआधीच जुन्या इमारतीचं छत कोसळलं. या घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर व अधिकारी तसेच आमदार कैलास गोरंट्याल, माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी पाहणी केली.
आपला हा फायर ब्रिगेड हे बघा, नगरपालिका जेव्हा झाली जालना नगरपालिका, त्याच्यानंतर 1983मध्ये फायर सर्व्हिसेस हा नगरपालिकेला प्रदान करण्यात आलं. तेव्हा हा बिल्डिंग, हा जे फायर ब्रिगेड आहे तेव्हा बांधला गेलेला आहे. म्हणजे आता त्याला कित्येक वर्ष झाले आणि आज न सांगता ते डिमॉलिश झालं आहे. आणि सुदैवाने काही मनुष्यहानी झाली नाही आहे. एक कर्मचाऱ्याला किरकोळ मार लागलेला आहे आणि एक प्रायव्हेट गाडी याचं नुकसान झालेलं आहे. आणि आज मला सांगताना आनंद होतो की नगराध्यक्ष संगीता असताना याचे जे नवीन बांधकाम आहे त्याचं काम आता पूर्ण टप्प्यात आहे. हे डिमॉलिश करून आता मी या नवीन बिल्डिंगमध्ये शिफ्ट करणार आहे. त्यासोबत जे सर्वंट क्वार्टर्स आहे आपल्या इथले पूर्ण, तेही आम्ही डिमॉलिश करणार आहे आणि नवीन सर्वंट क्वार्टर बांधणार आहे. त्यातून शासनाची निधी पण मंजूर झालेली आहे, तसं प्रपोजल गव्हर्नमेंटकडे गेलेलं आहे आणि ते होणार आणि निश्चित एक भव्य दिव्य फायर ब्रिगेड होणार आणि सुदैवाने कोणत्या मनुष्यहानी झालेली नाही. याबद्दल मी आपल्या निसर्गदेवाला धन्यवाद व्यक्त करतो आहे आणि निश्चित एक नवीन फायर ब्रिगेड लोकांना दिसेल.